नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवक आली तीन हजार चारशे दहा क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली चारशे सव्वीस क्विंटल, कमाल दर चार हजार पंच्याऐंशी रुपये, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे ब्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आठ हजार नऊशे त्रेचाळीस क्विंटल, कमाल दर चार हजार दोनशे चौदा रुपये, किमान दर तीन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली एकशे पन्नास क्विंटल, किमान दर दोन हजार चारशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे साठ रुपये.